yawal शहरातील बडगुजर गल्लीतील माहेर असलेली एक चोवीस वर्षीय विवाहिता आपल्या माहेरी आली होती. दरम्यान ही विवाहिता दिनांक एक August रोजी सकाळी सात वाजता आपल्या घरी सांगून गेली की मी जळगाव येथील खोटेनगरमधील रहिवासी माझी मैत्रीण करुणा हिच्यासोबत पावागड अहमदाबाद येथे जात आहे असे सांगून घरून निघालेली ही चोवीस वर्षीय विवाहित तरुणी नंतर घरी परत आलीच नाही. तिचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, तिच्या मैत्रिणीकडे माहिती घेतली, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal police ठाण्यात मंगळवार दिनांक सहा August रोजी सकाळी आठ वाजून सत्तावीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरात बडगुजर गल्ली आहे. या बडगुजर गल्लीमध्ये दामिनी अजय बारी वय चोवीस वर्ष या विवाहितेचं माहेर आहे. ही विवाहिता आपल्या माहेरी आली होती. दरम्यान माहेरी असताना या विवाहितेने दिनांक एक August रोजी सकाळी सात वाजता आपल्या घरी सांगून गेली की मी जळगाव शहरातील खोटेनगरमध्ये राहणारी माझी मैत्रीण करुणा हिच्यासोबत पावागड अहमदाबाद येथे जात आहे असे सांगून ही विवाहिता आपल्या घरून बाहेर गेली आणि बेपत्ता झाली. तेव्हापासून या विवाहितेचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, तिच्या मैत्रिणीकडे माहिती घेतली, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली yawal police ठाण्याचे हवालदार उमेश सानप करीत आहे. सदर महिला कुठे दिसल्यास पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.